देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
हिरकणी महिला उत्कर्ष प्रतिष्ठानतर्फे आयोजित पवित्र असा 75 वर्षानंतर आलेला श्रावण महिन्याचा हा योग आणि या पवित्र श्रावण मासानिमित्त आम्ही 7 दिवसीय श्री हरिविजय ज्ञानयज्ञ कथा सोहळा आणि तो पण संगीतमय कथा सोहळा याचं आयोजन केलेलं आहे. आपल्या चिखली शहरातील प्रसिद्ध कीर्तनकार सौ रेणुकाताई जाधव ज्या या कीर्तनामध्ये त्यांचं म्हणजे हरिविजय कथेचं त्या अतिशय मधुर वाणीमधून सर्व श्रोत्यांना मार्गदर्शन करत आहेत. तरी आज या कथेचं आयोजन आज प्रथम दिवस होता आणि आजच्या या दिवशी अतिशय उत्स्फूर्तपणे महिलांचा प्रतिसाद आम्हाला या हरिविजय कथेच्या आगमनामध्ये या ठिकाणी जाणवलेला आहे. तर आज माझी सर्व चिखलीतील महिला भक्त मंडळींना एकच आग्रहाचं आवाहन आहे की त्यांनी या अतिशय पवित्र अशा श्री हरिविजय ग्रंथाचं या ठिकाणी आयोजन केलेलं असल्यामुळे सर्वांनी या हरिविजय कथा ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आज हिरकणी प्रतिष्ठानच्या वतीने मी स्थळ आहे आपलं रेणुका देवी माता मंदिर आणि या सर्व मध्यवर्ती परिसरामध्ये असलेलं मंदिर आणि या मंदिरामध्ये सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. अतिशय चांगल्या पद्धतीने आज हरिविजय कथेचं खूप चांगल्या प्रतिसाद असलेला आमच्या महिलांचा आणि अतिशय ज्याला आपण म्हणू की विस्तृत असं विश्लेषण करून आमच्या रेणुकाताई जाधव या कथेचं आम्हाला कथासार सांगतात आहे. त्यामुळे सर्व महिला अतिशय मंत्रमुग्ध होऊन या कथेचा आस्वाद घेत आहेत. त्यामुळे सर्वांनी उद्या आवर्जून 1 वाजता दुपारी रेणुका माता मंदिरामध्ये आवर्जून हजर राहावं असं मी सर्वांना आवाहन करते आणि.